श्री गुरुचरणरूपी कमरातील परागकणांनो म्हणजे चरण धुलीकणांनो, माझे मन हाच आरसा आहे, तो पुसून स्वच्छ करा. मी रघुश्रेष्ठ रामचंद्राचे चारी मुक्तिरूपी धर्म, अर्थ, काम व मोक्ष असे फळ देणारे विमल यश वर्णन करतो. ही तनू, हा देह निर्बुद्ध आहे हे जाणून मी पवनकुमार मारुतीचे स्मरण करतो. त्याने मला बल, बुद्धी, विद्या हे सर्व द्यावे व माझे कष्ट आणि क्लेश, विकार हरण करावेत. ज्ञानाचा व गुणांचा सागर असणाऱ्या हनुमंताचा जय जयकार असो. तिन्ही लोकांना उज्ज्वल करणाऱ्या कपीश्वर म्हणजेच वानरश्रेष्ठ हनुमंताचा विजय असो. हा रामाचा दूत अतुलनीय बलाचे निजस्थान आहे, अत्यंत बलशाली आहे. अंजनीपुत्र व पवनसुत अशी त्याची नावे आहेत. हा महावीर महान विक्रम करणारा, वज्रासारखे शरीर असलेला, वाईट बुद्धी दूर करणारा व सद्बुद्धीला साथ देणारा असून त्याची कांती कांचनासारखी आहे. उत्तम वेश, कर्णातील कुंडले व कुरळे केस यांनी हा शोभत आहे. याच्या हातात वज्र व ध्वज शोभत आहेत. खांद्यावरून यज्ञोपवीत रुळत आहे. हा शंकराचा अवतार व केसरी नावाच्या वानराचा पुत्र आहे. याचे तेज व प्रताप फार मोठा असून हा जगाला वंदनीय झाला आहे. हा मारुती विद्यावंत, सद्गुणी आणि अतिशय चतुर आहे. रामाचे कार्य करण्याची त्याला अत्यंत उत्कंठा असून प्रभू रामचंद्राचे चरित्र ऐकण्यात त्याला अत्यंत रस आहे. रामचंद्र, लक्ष्मण व सीता यांच्या मनात त्याचा निवास आहे, म्हणजेच त्यांना तो अत्यंत प्रिय आहे. याने अशोकवनात सीतेला आपले सूक्ष्म म्हणजे लहान आणि सौम्य रूप दाखवले, तर विकट रूप धारण करून लंका जाळली. याने भीम म्हणजेच भय वाटेल असे रूप धारण करून असुरांचा संहार केला व रामचंद्राचे कार्य यशस्वी केले. यानेच संजीवनी आणून लक्ष्मणाला शुद्धीवर आणले. याला श्री रामचंद्राने आनंदाने हृदयाशी धरले व याचा मोठा गौरव करून म्हटले, हनुमंता, जसा माझा भरत तसाच तूही माझा प्रिय बंधू आहेस.
सहस्त्र तोंडाचा शेषनाग तुझी कीर्ती वर्णन करील. असे म्हणून श्रीरामाने हनुमंताला गाढ आलिंगन दिले आणि म्हणाला, हे हनुमंता, सनकादिक मानसपुत्र, ब्रह्मादिदेव व मुनीतील श्रेष्ठ मुनी, यम, कुबेर यासह सर्पराज आणि व्यासादी कवी आणि पंडित, संपूर्ण जगातील सर्वश्रेष्ठ लोक तुझे वर्णन कसे करू शकणार? हे हनुमंता, तू सुग्रीवावर मोठा उपकार केलास, त्याला रामाची भेट घडवलीस व त्याचे स्वतःचे राज्यही परत मिळवून the less. तुझा उपदेश बिभीषणाने मानला व त्याचेही कल्याण झाले. तो लंकेचा अधिपती झाला, हे तर साऱ्या जगात सुविख्यात आहे. हे हनुमंता, हजारो योजने दूर असणारा जो सूर्य, त्याला तू खाण्यासारखे गोड फळ समजून धरलेस आणि जेव्हा प्रभू रामचंद्राची मुद्रिका तोंडात ठेवलीस तेव्हा लीलया समुद्र ओलांडलास. यातही काही आश्चर्य वाटण्यासारखे नाहीच, कारण समुद्राचे ते अंतर जरी मोठे होते तरीसुद्धा तुझ्याजवळ असलेल्या राममुद्रिकेचे बळ अतिप्रचंड होते. जगातील जेवढे म्हणून कठीण कार्य असेल तेवढे तुझ्या कृपेने, अनुग्रहाने सोपे होते. रामाच्या कृपेमुळे हनुमंता तू रक्षण करणार आहेस. रामाच्या आज्ञेशिवाय तू दूर जात नाहीस. तू त्याच्या नेहमी सान्निध्यात राहतोस. तुला शरण आलेल्यांना सर्व सुखे लाभतात. तू रक्षण करत असताना कोणालाही भय नसते. तू स्वतःचे तेज केवळ स्वतःच सहन करू शकतोस. तुझा भुभुत्कार ऐकून तिन्ही लोक भयाने थरथर कापतात. महावीर हनुमंताचे नाव कानी पडताच भूतपिशाचे जवळ येत नाहीत. जर वीर हनुमानाचे नाम सतत जपले तर सर्व रोग व पीडा समूळ नष्ट होतात. जर तुम्ही मन, कर्म, वाणी व ध्यान हे सर्व हनुमंताकडे लावलेत तर हनुमान तुम्हाला संकटातून सोडवतो. हे हनुमंता, तू तपस्वी राजा रामाला सर्वात श्रेष्ठ मानतोस व त्याची सर्व कार्ये तू साधून देण्यास सज्ज असतोस. हे हनुमंता, जर कोणाचेही आणखी काही मनोरथ असतील तर ते तू पूर्ण करतोस आणि त्यांना दीर्घ जीवनक्रमी फल देतोस. तुझा प्रताप चारही युगात असतो हे तर प्रसिद्धच आहे व तुझ्यामुळे हे जग उज्ज्वल झाले आहे. हे हनुमंता, तू साधू संतांचे रक्षण करणार आहेस व राक्षसांचा नायनाट करून तू रामाला अतिप्रिय झाला आहेस. तुला अष्टसिद्धी म्हणजेच अणिमा, लघिमा, गरिमा, महिमा, इशिता, वशिता, प्राकाम्य आणि प्राप्ती, तसेच नवनिधी म्हणजेच कुबेराजवळील धनाचे कोश दुसऱ्यांना वरदान म्हणून देता येतील असा वर जानकी मातेने तुला दिला आहे.
तुझ्याजवळच रामभक्तीचे रसायन आहे. तूच रघुपती रामचंद्राचा दास त्याच्या सेवेत सदा तत्पर असतोस. तुझे भजन केले, भक्ती केली तर ती रामाला पोहोचते व भक्तजनांना जन्मोजन्मीचे दुःख विसरायला लावते. हे हनुमंता, तुझे भक्त अंतकाळी अयोध्येस जातात. अयोध्येत जन्म मिळाला तरच मनुष्य हरिभक्त मानला जातो. आता अन्य देवतांचे ध्यान न करता हनुमंताच्या सेवेनेच सर्व सुखे मिळतील. जो बलिष्ठ वीर हनुमंताचे स्मरण करील त्याची संकटे नष्ट होऊन सर्व प्रकारच्या पीडा नाहीशा होतील. हे गोस्वामी हनुमंता, म्हणजेच सर्व इंद्रियांचा स्वामी असलेल्या हनुमंता, तुझा त्रिवार जय जयकार असो. या स्तोत्राचे जो कोणी 100 वेळा पठण करील तो बंदीतून सुटेल व त्याला मोठे सुख प्राप्त होईल. जो हे हनुमान चालीसा स्तोत्र वाचील त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील. याला गौरीश्वर शंकर साक्षी आहेत. हे हनुमंता, हा तुलसीदास नित्य हरीचा चेला आहे. तेव्हा हे नाथ म्हणजेच हनुमंता, माझ्या हृदयात तू निवास कर. हे संकटहरण करणाऱ्या, अतिशय मंगल असे मूर्तिमंत रूप असणाऱ्या व देवांचे आणि पृथ्वीचे रक्षण करणाऱ्या पवनसुता, तू राम, लक्ष्मण, सीता यासहित आमच्या हृदयात निवास कर. इति श्री हनुमान चालीसा संपूर्ण. हे हनुमंता, तुझ्या बालसमयीच तू सूर्याला भक्ष्य बनवलेस. तेव्हा तिन्ही लोकात अंधकार पसरला व त्यामुळे सर्व जगाला त्रास झाला. हे संकट कोणीही टाळू शकेना. देवांनी येऊन जेव्हा विनंती केली तेव्हा तू सूर्याला सोडून the less व लोकांचे कष्ट म्हणजेच संकट निवारण केलेस. हे कपिश्रेष्ठा, संकटमोचन हे तुझे नाव जगात कोण बरे जाणत नाही? वालीच्या त्रासाने सुग्रीव ऋष्यमूक पर्वतावर वस्ती करून होता. त्यावेळी महाप्रभू रामचंद्र त्या मार्गाने जात असता तू पाहिलेस. वालीला महामुनीने शाप दिला होता, त्यामुळे तो ऋष्यमूक पर्वतावर येऊ शकत नव्हता. त्यावेळी तेथे येणाऱ्याला विचारून तो कोण आहे याचा तपास लावणे आवश्यक होते. हनुमंता, तू त्यावेळी ब्राह्मणाचे रूप घेऊन सुग्रीवाच्या भेटीसाठी रामचंद्राला घेऊन गेलास. असा तू परोपकारी आहेस, म्हणून तू दासाचे दुःख निवारण कर.
अंगदाबरोबर सीतेचा शोध घेण्यासाठी सुग्रीव निघाला तेव्हा त्याने अशी प्रतिज्ञा केली की जर सीतेचा शोध न लावता आम्ही इथे पुन्हा पाय ठेवला तर आम्ही जिवंत राहणार नाही. सीतेचा शोध करता करता सर्वजण थकले व समुद्र तीरावर आले. त्यावेळी तूच सीतेचा शोध लावून सर्वांचे प्राण वाचवलेस. रावणाने सीतेला त्रास दिला त्यावेळी त्रिजटा राक्षसीने तिला सांत्वनाचे शब्द सांगून तिचा शोक दूर केला. त्यावेळी महाप्रभू हनुमंताने तेथे जाऊन मोठमोठ्या राक्षसांना मारले व नंतर सीतेला आवडेल असे भाषण करून तिला प्रभू रामचंद्राची मुद्रिका देऊन तिचा शोक दूर केला. लक्ष्मणाला रावणाची शक्ती जेव्हा छातीत लागली तेव्हा लक्ष्मण मूर्छित झाला. त्यावेळी सुषेण वैद्याला घरासकट तू आणलेस व उड्डाण करून द्रोणागिरी घेऊन आलास व त्याच्या हातात संजीवनी देऊन लक्ष्मणाचे प्राण वाचवलेस. रावणाने जेव्हा अद्भुत युद्ध केले तेव्हा त्याने सर्वांच्या शिरावर नागपाश टाकले व रामासह सर्व सैन्य भारी संकटात सापडून मोहित झाले. त्यावेळी तूच गरुडाला आवाहन करून सर्वांचे नागबंधन कापून टाकून आत्यंतिक त्रास निवारण केलास. आपला बंधू महिरावण यासह अहिरावण रामाला पळवून पाताळात घेऊन गेला. तेथे त्यांनी देवीची यथाविधी पूजा केली व रामाला बळी देण्यासाठी ते मंत्रही म्हणू लागले. त्यावेळी रामाच्या सहाय्यासाठी तूच तेथे जाऊन अहिरावणाला सैन्यासह मारलेस. हे महाप्रभू वीरा, तू देवांची मोठे मोठे कार्य केलीस, याचा विचार कर व पहा, मज गरिबाचे असे कोणते मोठे संकट आहे की जे तुझ्याकडून टाळले जाणार नाही. हे महाप्रभू हनुमंता, माझे जे काही संकट असेल ते तात्काळ निवारण कर. ज्याच्या लाल देहावर लाली विलसत आहे व ज्याने लाल पुच्छही धारण केले आहे त्या वज्रासमान देह असणाऱ्या व दानवांचे निर्दालन करणाऱ्या कपिशूर हनुमंताचा त्रिवार जय जयकार. हे हनुमंताला उद्देशून 8 श्लोकांचे स्तोत्र संत तुलसीदासांनी रचले आहे. हे स्तोत्र जो प्रेमाने म्हणेल त्याचे सर्व दुःख दूर होईल असे संत गंगादासही म्हणतो. इति श्री संकटमोचन हनुमानाष्टक संपूर्णम. जय श्रीराम.
जय श्रीराम. श्री हनुमंते नमः. श्री बजरंग बाण. तुम्ही दृढनिश्चयाने, प्रेमाने, विनयाने आणि मनापासून हनुमंताची भक्ती करा. तोच हनुमंत तुमचे सर्व शुभकार्य सिद्धीस नेईल. हे संतांच्या हितकर्त्या हनुमंता, तुझा जय जयकार असो. हे प्रभू, आमची प्रार्थना ऐकून घ्यावी. तुला विनंती आहे की लोकांच्या कल्याणाच्या कार्याला आता उशीर करू नकोस. आर्त लोकांकडे धावत येऊन त्यांना मोठे सुख दे. तू समुद्रावर उड्डाण करून पहिलं तीरास गेलास तेव्हा सुरसा राक्षसी आपले तोंड पसरून बसली होती. तू पुढे गेलास तेव्हा लंकेची देवता लंकिनी हिने तुला अडवले, तेव्हा तू तिला लाथ मारलीस व ती स्वर्गात गेली. तू पुढे गेलास व बिभीषणाला भेटून आनंद दिलास. सीतेला पाहून तू श्रेष्ठ व धन्य झालास. तू अशोकवनाचा विध्वंस केलास आणि तुझे प्रज्वलित पुच्छ विझवण्यासाठी पाण्यात बुडवलेस तेव्हा तू समुद्रात बुडी मारलीस. तुला घाबरलेला यम अत्यंत आर्त आणि दीन झाला होता. तू अक्षय कुमारासही ठार मारलेस. जेव्हा तुझ्या शेपटीला बांधलेल्या चिंध्या राक्षसांनी पेटवल्या तेव्हा त्या शेपटाच्या ज्वाळांनी संपूर्ण लंका जाळलीस. तेव्हा लंका नगरी लाखेसारखी जळून गेली आणि त्यावेळी स्वर्गातही तुझा जय जयकार घुमला. हे स्वामी, आता उशीर काय कारणाने बरे करतोस? हे प्रभू, तू अंतर्यामी आहेस, माझ्या हृदयातही आहेस, तेव्हा तू माझ्यावर कृपा कर. हे लक्ष्मणाच्या प्राणदात्या, तुझा जय जयकार असो. मी व्याकुळ झालो आहे, माझ्या दुःखाचा निपात कर. हे द्रोणागिरी उचलणाऱ्या व सुखाचा सागरच अशा हनुमंता, तू देवांच्या समूहा एवढाच समर्थ योद्धा आहेस. हे हट्टी म्हणजेच दृढनिश्चयी हनुमंता, मार मार मार, वैऱ्यांवर वज्राचे प्रहार कर. गदा व वज्र घेऊन तू वैऱ्यांना मार. हे महाराज, हे प्रभू, तू या दासाला आधार दे, त्याचे रक्षण कर. हे महावीरा, ओंकार व हुंकार करून धाव, वज्र व गदा मार, आता मात्र विलंब करू नकोस. ओम री री री, हे कपिराजा, हे हनुमंता, ओम हुम हुम हुम, तू शत्रूची छाती व मस्तक छेदून टाक. मी हरीची शपथ घेऊन म्हणतो की हे सत्य व्हावे. रामदूताने शत्रूवर धावत जाऊन त्याला धरून मारावे.
हे हनुमंता, तुझा महिमा अगम्य व अगाध आहे. लोकांना दुःख प्राप्त होत आहे, त्यांचा त्यात काय बरे अपराध आहे? मला जप, तप, नियम, सदाचरण हे काहीच कळत नाही. मला इतकेच कळते की मी तुझा दास आहे. वने, उद्याने, मार्ग, पर्वत, घर या सर्व जागी आम्ही केवळ तुझ्याच बळावर निर्भय राहतो. तेव्हा हनुमंता, मी तुझ्या पाया पडतो, हात जोडतो व विनवणी करतो. जेव्हा माझ्यावर संकट येते, अशा या वेळी मी कोणाला बरे हाक मारू? हे अंजनीच्या सुता, बलवंता, शंकराच्या अवतारा, वीरा हनुमंता, तुझा जय असो. तुझे स्वरूप अकराळ विक्राळ आहे, ते काळाचे कुलच नष्ट करणारे आहे. तू रामाचा सहाय्यक आहेस, तू नेहमीच पालन करता आहेस. भूते, प्रेते, पिशाच्चे, रात्री फिरणारे राक्षस, आज्ञावेताळ, काळ, महामारी अशा सर्व वाईट प्रवृत्ती त्यांना तू मार. तुला रामाची शपथ आहे. हे नाथ, नामाची मर्यादा राख आणि तुझे सामर्थ्य पटवून दे. हे हनुमंता, जानकी तुला हरीचा दास म्हणते, तिची तुला शपथ आहे, तू उशीर करू नकोस. तुझा जय जयकाराचा नाद अवकाशात घुमत असतो. तुझे स्मरण केले तर दुस्सह म्हणजे सहन न करता येणाऱ्या दुःखाचाही नाश होतो. मी तुझ्या चरणांशी शरण आलो आहे. मी हात जोडून विनंती करतो. अशा या कठीण समयी मी कोणाला बरे हाक मारू? उठ, उठ, चल, तुला रामाची शपथ आहे. मी पाया पडून हात जोडून तुझी विनवणी करत आहे. ओम. हा हनुमंत अतिशय चपल आहे. तो चमचम चमचम चमकतो, तो तेजस्वी आहे. ओम. तेव्हा हे हनुमंता, आमच्या संकटांचा नाश कर आणि दुष्टांना मार. ओम. हा चपळ वानर हम्म हम्म अशी हाक देतो. तुझा ओम सन सन असा ध्वनी ऐकून दुष्ट शत्रूंचे सैन्य भिवून श्वास आत घेऊन आपले प्राण सांभाळू लागते. तू स्वजनांना तात्काळ वाचवतोस. तुझे स्मरण करताच सर्व त्रास व क्लेश दूर होऊन आम्हाला आनंद होतो. हा बजरंग बाण ज्याला मारला जाईल त्याचे कोण रक्षण करू शकेल हे सांग बरे. बजरंग बाण या स्तोत्राचा नियमित पाठ करावा. हनुमंत तुमचे प्राण रक्षण करील. या बजरंग बाणाचा जो जप करील म्हणजेच नित्यपाठ करील त्याला भूत प्रेतादी सर्व भिवून थरथर कापतील.
हनुमंताच्या मूर्तीसमोर धूप लावून या स्तोत्राचा जो नित्य जप करील त्याच्या शरीरात कोणतेही क्लेश उरणार नाहीत. जो प्रेमाने या हनुमंताचे भजन करील व हृदयात त्याचे ध्यान करील त्याची सर्व शुभकार्ये हनुमंत पूर्ण करील. श्री गोस्वामी तुलसीदास कृत हनुमत बजरंग बाण समाप्तम. जय श्रीराम.